पुण्यातील शिवणे येथील समर्थपुरम सोसायटी येथे दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी उदय हांडे, योगेश फाळे, महेश बोडके, शरद बनसोडे, बालाजी फुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. सोसायटीतील महिलांनी पाना गीत गाऊन दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
रोल.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज समर्थपुरम सोसायटी या आपल्या भागामध्ये श्री दत्त जयंती साजरी आपण करत आहोत. यामध्ये सर्व मंडळाचे कार्यकर्ते एकदम उत्स्फूर्तपणे असा सहभाग घेतात आणि बा कट करून टाकतात.
रोल. काय सांगताल, दत्त जयंती कशी सा- साजरी केली, कशा प्रकारे केली?
गेल्या दहा वर्षापासून हा सार्वजनिक अ, दत्त जयंतीचा कार्यक्रम समर्थपुरम सोसायटीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्या या दत्त जयंतीच्या कार्यक्रमासाठी शिवणे परिसरातील बहुसंख्य लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात आणि मंडळातर्फे आणि सोसायटीतर्फे साधारणतः एक पाचशे ते सहाशे लोकांचा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दर त्या वर्षी आयोजित करतो. अतिशय चांगल्या प्रकारे हा प्रतिसाद या भागातून मिळत आहे आणि या ठिकाणी स्वामींचं मंदिर, दत्तांचं मंदिर आमच्या सोसायटीमध्ये आहे. त्याच्यामुळे एक हिंदूची एक चांगली परंपरा या ठिकाणी निर्माण होत आहे आणि अ, या मंदिरामुळे आमच्या सोसायटीमधले वातावरण हे नेहमी प्रसन्न राहत आहे. धार्मिक विधी या अ, मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सातत्याने या ठिकाणी होत आहेत आणि सोसायटीमधील सर्व सभासद या सर्व कार्यक्रमासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. अशाच प्रकारचं पुढे येत्या काळामध्ये असेच चांगले उपक्रम आम्ही या म, दत्त जयंतीच्या माध्यमातून, स्वामींच्या जयंतीच्या माध्यमातून, सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून साजरे करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी या भागातील सर्व लोकांचे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मि- मि- भेटत आहे.